हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला अस्तर कशा पद्धतीने जो जॉईंट करायचा आहे. कधी कधी काय होतं, साईड पॅटर्न पण एकाच बाजूचे तयार होतात आणि कटोरीसुद्धा एकाच ब्लाऊजची तयार होते आणि स्लीव्ज म्हणजे बाहीसुद्धा एकाच बाजूची तयार होते. तर ह्या पद्धतीने आता जी पद्धत मी सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही जर तुमचा ब्लाऊज स्टिचिंग केला किंवा तुम्ही जर अस्तर जॉईन केलं तर तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही आणि खूप सुंदर अशी आणि एकदम फिनिशिंगमध्ये तुम्ही पहा आता एकदम प्लेन, एकदम व्यवस्थित, कुठेही चुनी घोळ ब्लाऊज जेव्हा आपण स्टिच करतो किंवा ज्यावेळेस आपण अस्तर जॉईन करतो त्यावेळेस कधी कधी काय होतं, स्लीव्जलासुद्धा घोळ पडतो. स्लीव्ज जेव्हा आपण अस्तर स्टिच करून घेतो त्यावेळेस. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने सर्व बाजू स्टिचिंग करून मी दाखवणार आहे. बॅक साईड, स कटोरी, साईड पॅटर्न, क्रॉस पट्टी हे सगळं मी तुम्हाला काय करून दाखवणार आहे, व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने आपण हे ब्लाऊजला अस्तर जॉईन करायचं आहे ते. तर मैत्रिणी, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मुळात तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मग चला मग काय करूया, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ही जी पाठीचा भाग आहे तुम्ही काय केलं, सुईचे जे ब्लाऊज पीस आहे तो सुईचा ठेवला आहे, म्हणजे सरळ ठेवला आहे, त्याच्यावर अस्तर ठेवून घेतलं. खालच्या बाजूने पाव इंचाने काय करायचं आहे आपल्याला शिलाई मार्जिन मार्जिन देऊन घ्यायची, म्हणजे एक शिलाईची टीप देऊन घ्यायची. त्यानंतर हा जो चौकोनी गळा आहे त्याला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्ष द्या, मी पिन लावून घेतलेली आहे जेणेकरून आपला जो ब्लाऊज आहे बॅक साईड त्याला घोळ येणार नाही यासाठी. हे पहा, ह्या पद्धतीने मी पिन लावून घेतलेला आहे जेणेकरून आपलं शोल्डरच्या व्यवस्थित आपलं ब्लाऊज आहे तुम्हाला दाखवणारच आहे. ब्लाऊज कुठेही घोळ येणार आलेला नाहीये, सुनी आलेली नाहीये, कुठं ब्लाऊज पीस कमी जास्त झालेला नाहीये, एकदम परफेक्ट आणि पद्धतीने आणि छान अशी आपली ब्लाऊजची शिलाई झालेली आहे. तर सर्वप्रथम मी काय करते आता ब्लाऊजला शिलाई देऊन घेते. तर पहा, आता स्टिचिंग करून पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने आता हा चौकोनी गळा आहे, जिथे चौकोनी गळ्याचा शेप आहे तिथे आपण शिलाई फिरून घ्यायची असते किंवा आपण जी आपली सुई असते ते फिरून घ्यायची. तर पहा, चौकोनी गळा आता मी काय करते, एक कटिंग करून घेते ह्या पद्धतीने.
आणि मैत्रिणी, तुम्हाला एक माझा अनुभव सांगते, कारण की मी जेव्हा मशीन क्लास करायला गेले होते त्यावेळेस ना मला ना अस्तरचा ब्लाऊज शिवायची खूप इच्छा होती बरं का. आणि त्यावेळेस काय झालं, मला अस्तरचा ब्लाऊज लवकर ते जे शिलाई म्हणजे शिकवत होते, शिलाई काम करायला शिकवत होते, त्यां त्यांना म्हणलं मला अस्तरचा ब्लाऊज कटिंग करायचा, त्यांनी कटिंग करून दिला. आणि मी काय केलं, शिवताना कसा शिवला असेल तर मी इतका असा शिवला तो ब्लाऊज की म्हणजे पूर्ण चुकून गेला होता. आणि त्यासाठी मग मला पण वाटलं ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना अस्तर जॉईन कर म्हणजे अस्तर जॉईन करायला माझ्याकडून चुकलेलं होतं. मी अगोदर सुईच्या बाजूने म्हणजे जे आपली आपण कटोरी स्टिच करतो ते त्या जागेवर काय केलं होतं, टीप मारून पुन्हा सुईचं करून घेतलं होतं. अशा पद्धतीने म्हणजे माझा पूर्ण ब्लाऊज चुकलेला होता. पण मला असं वाटलं की नाही नाही का माझ्या असं जी मला जो मा माझ्याकडून जी चूक झाली होती पहिल्यांदा नवीन जेव्हा मी ब्लाऊज शिकत होते तशीच चूक तुमच्याकडून होऊ नये यासाठी मग आता मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण ब्लाऊजला अस्तर जॉईन केलं पाहिजे. तर पहा आता जे काय केलं मी पाठीचा मागचा भाग घेतला आणि पुन्हा बॅक साईडला या पद्धतीने शिलाई मारून घेतली. त्याही बाजूने तशाच पद्धतीने करायचं आहे आपल्याला. म्हणजे जास्तीचा कपडा आहे ना तो कटिंग करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपला बॅक साईड रेडी झालेला आहे. टक्स आहे ना ती मी ज्या वेळेस ब्लाऊज स्टिचिंग करणार आहे त्यावेळेस ते टक्स मी देऊन घेणार. तर पहा पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये बॅक साईड रेडी झालेली. आता आहे आपली कटोरी. आता ही कटोरी आपल्या कशा पद्धतीने कटोरी क्रॉसपट्टी किंवा साईड पॅटर्न एकाच बाजूने होऊ नये. तर पहा जे आपण हुक लुक पट्टीची बाजू असते ती समोरासमोर ठेवून घ्यायची, म्हणजे जो दोन्ही कटोऱ्या या पद्धतीने, आणि त्याच्यावर ब्ला ज्या ब्लाऊज पीस आहे ते सुईचं ठेवून घ्यायचं, म्हणजे बरोबर बाजूने ठेवून घ्यायचं. तर पहा अशा पद्धतीने काय करायचे, व्यवस्थित आपल्याला पूर्ण बाजूने शिलाई देऊन घ्यायची. आणि जेव्हा आपण शिलाई देत असतो त्यावेळेस आपण कपडा हा व्यवस्थित सार म्हणजे हाताने बाजूला सारून घ्यायचा आणि मग व्यवस्थितरित्या कडेनी शिलाई मारून घ्यायची. तर पहा या पद्धतीने आपण चारही बाजूला शिलाई देऊन घ्यायची आणि जास्तीचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे.
आणि ह्या पद्धतीने जर ब्लाऊज पाहू शकता किती प्लेन आपला ब्लाऊजला किंवा आपल्या ज्या ह्या पद्धतीने जे आपण कटोरी स्टिच केली त्यावेळेस बाजूला कोणत्याही प्रकारचा घोळ किंवा आस ब्लाऊज पीस जास्तीचा दिसत नाही आणि एकदम छान असं प्लेनमध्ये आपलं अस्तर जॉईंट झाले. आता आहे साईड पॅटर्न. आता साईड पॅटर्नसुद्धा कशा पद्धतीने ठेवला गेला पाहिजे त्यानुसार आपल्याला हे पहा ह्या पद्धतीने दोन्ही बाजू समोरासमोर ठेवून घ्यायच्या आणि आज त्याच्यावर ब्लाऊज पीस सरळ ठेवायचा आणि चौबाजूनी साईड पॅटर्नला टिप मारून घ्यायची. एकदम छान असा आपला तुम्ही पहा आता किती सुंदर आपलं साईड पॅटर्नसुद्धा स्टिचिंग झालेलं आहे. ह्याही भागाला तसंच करायचं. घोळ येता कामा नये, एकदम सावकाश जरी केलं तरी पण घोळ येऊन द्यायचा नाही. आणि दुसरी ट्रिक म्हणजे तुम्ही जो ब्लाऊज आहे तुम्ही अशा पद्धतीने जेव्हा अस्तरला तुम्ही ग्लू ग्लू म्हणजेच आपण जे यूज करतो ना चिटकवायला फेमिकॉल, तो सुद्धा लावून मग आपला अस्तरवर लावून त्याच्यानंतर ब्लाऊज पीस त्याच्यावर ठेवून इस्त्रीने प्रेस जरी केलं तरीसुद्धा ब्लाऊजला खूप छान असं प्लेनमध्ये आपला ब्लाऊज तयार होतो किंवा आपल्या ब्लाऊजला कुठेही घोळ चुन्या पडत नाहीत. <coughs> तर पहा आपला साईड पॅटर्नसुद्धा रेडी झालेला आहे. आता आपल्याला घ्यायचे आहे स्लीव्ज. आता ही बाही पहा कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने ठेवली गेली पाहिजे. आता बाहीचा आकार ज्या बाजूनी खोलगट भाग आहे ते दोन्ही भाग आपण काय करणार आहोत, समोरासमोर ठेवून घेणार आहे. अगोदर मी आपण खून करून घेऊया कोणता भाग समोरचा आकार आहे मोंढ्याचा. तर ह्या पद्धतीने पहा हे दोन्ही मोंढ्याचे आकार समोरासमोर ठेवून घेतले आणि त्यासमोर जे स्लीव स्लीव्ज आहे किंवा बाही आहे ती उलटी ठेवलेली आहे आणि ह्या पद्धतीने उलटी ठेवून मग टिप मारून घ्यायची. ह्या आणि खालच्या बाजूने पाव इंच शिलाई मार्जिन देऊन घ्यायची. त्याच पद्धतीने दुसरी स्लीव्ज रेडी करायची.
त्यानंतर फोल्ड करून एक दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. आणि मी क ज्या पद्धतीने स्लीव्ज धरतीये, ज्या पद्धतीने हाताने जर ब्लाऊजला अस्तर बाजूला घेतीये त्याच पद्धतीने घ्यायचं, नाहीतर आपलं काय होतं, आपल्या ब्लाऊजला किंवा स्लीव्जला घोळ येऊ शकतो किंवा आपला जास्तीचं कापड आतल्या बाजूने शिल्लक राहू शकतं. त्यासाठी आणि जास्तीचा कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर पहा आपली स्लीव्ज एकदम परफेक्ट रेडी झालेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी स्लीव्जला काय करूया, एक दाब शिलाई देऊन घेऊया. ह्या पद्धतीने जास्तीचा कापडा कटिंग करून घ्यायचा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला आणि पहा एकदम छान आणि समोरासमोरच्या दोन्ही स्लीव्ज दोन्ही बाहीच्या रेडी झालेल्या आहेत दोन्ही भागाच्या. तर आपलं पूर्ण ब्लाऊजला अस्तर जॉईन करून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये आणि किती सविस्तर तुम्हाला मी आज माहिती दिलेली आहे. त्यासाठी आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि असंच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. चला तर मग बाय बाय.